नमस्कार मी पंजाब डक आज आहे सात जुलै दोन हजार पंचवीस आणि आज या ठिकाणून माझ्या शेता जाऊन मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे सर्वप्रथम आज सात जुलै दोन हजार पंचवीस आज माझा वाढदिवस आहे वाढदिवसानिमित्त माझ्या महाराष्ट्रातील मराठवाड्यातील विदर्भातील पूर्व विदर्भातील उत्तर महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी देणार आहे राज्यात राज्यात आज सात जुलै आज आजपासून राज्यात दुपारनंतर म्हणजे रात्रीच्या लहान म्हणजे विदर्भात पूर्व विदर्भात म्हणजे सहा जिल्ह्यात म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ यवतमाळ अकोला अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे तो पाऊस सात आठ नऊ दहा तारखेपर्यंत जोरात पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे कर आनंदाची बातमी देऊ पश्चिम विदर्भामध्ये अकोला अमरावती यवतमाळ वाशिम वाशी साथ जु... साथ जुले, जुले, दा। पर्वनी। पर्वनी या पाच जिल्ह्यासाठी त्यांना सांगू इच्छितो तुमच्याकडं सात सात जु सात जुलै आठ जुलै नऊ दहा जोरदार पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळ मराठवाड्याकडील नांदेड यवतमाळ हिंगोली त्याच्यानंतर परभणी आणि परभणी बीड जालना संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ म्हणजे नांदेड नांदेड हिंगोली परभणी बीड जालना संभाजीनगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगतोय आज रात्री सात जुलैला रात्री त्याला जोरदार पाऊस पडणार आहे ज्यांना पेरणी केलेली आहे त्यांना जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष येतात त्याच्यानंतर परत आपण होळ इकडे लातूर जिल्ह्याकडे लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बार्शी जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा त्या भागामध्ये थोडा म्हणजे विकुलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे ह्या चार दिवसामध्ये सात आठ नऊ दहा पण तिकडे देखील सर्वांना पिकांना जीवदान ठरणार आहे म्हणून त्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर नगर जिल्ह्याकडे ओळख नगर जिल्ह्यात देखील आज देखील खूप ठिकाणी म्हणजे सात आठ नऊ दहा अकरा जुलैपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष आहे त्याच्यानंतर कोकणाकडे वळून कोकणातील संपूर्ण म्हणजे साताऱ्यापासून ते कळवण नाशिक पर्यंत तिकडे जोराचा पाऊस राहणार आहे आणि त्या जोराचा पाऊस पडल्यामुळे नाशिककडे नद्याला ना पूर येणार आहे तिकडे पाणी आल्यामुळे ते पाणी पैठणकडे येणार आहे आणि त्या पैठण पाण्याची पाती वाढणार आहे म्हणून हे त्यांनी लक्ष देतं उत्तर महाराष्ट्राकडे मध्ये धुळे जळगाव नंदुरबार धुळे जळगाव नंदुरबार जळगाव जामत या भागात देखील सात जुलै आठ नऊ दहा या दरम्यान चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात आज रात्रीपासून जोराचा पाऊस पडणार आहे पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा अकरा तारखेनंतर राज्यातलं वातावरण म्हणजे राज्यात अकरा जुलैपासून राज्यात पुन्हा सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर परत एक सगळ्यासाठी आनंदाची बातमी मराठवाड्यात शेतकऱ्याला आनंदाची बातमी नाथसागर मी, मी। मुलं होतो ना दहा जुलैपर्यंत पन्नास टक्क्याचे पार पडेल तर आज बावन्न टक्के झाले आणि आणखीन एक सांगतो की वीस तारखे म्हणजे वीस जुलैपर्यंत सागर पासष्ट टक्क्याच्या पुढं जाईल म्हणजे पासष्ट टक्क्यावर जाईल म्हणून हे त्याच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर राज्यात परत म्हणजे सतरा जुलैपासून ते तीस जुलैच्या दरम्यान राज्यात परत वातावरण तयार होणार आहे पण तो पाऊस इवदर्भाकडून नसणार आहे त्याची बॅटिंग मात्र इकडं म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे असणार आहे म्हणून आनंद लक्षात येतात अचानक वातावरण बदल झालं तर लगेच एक मेसेज दिला होता पण राज्यात मात्र आज सात जुलैपासून दुपार नंतर म्हणजे रात्रीच्यालामध्ये ठिकठिकाणी पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि पूर्व आणि पश्चिम विदर्भात तर सर्व दूर तिकडे पाऊस चालू राहणार आहे मराठवाड्यात देखील भाग बदलत बदलत सगळीकडे पाऊस पडतच राहणार आहे काही ठिकाणी रिमझिम पडत पण सगळ्या पिकाला जीवदान ठरणार आहे पुन्हा हा अंदाज लक्षात यायचा आणि अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक उद्या त्याला निश्चित जाईल धन्यवाद